बऱ्याचशा वेळेस कळत नकळत आम्ही बोलत असतो, आम्ही उद्या करू, आम्ही परवा करू. आता डिसेंबर महिना चालला, बरेचसे लोक म्हणतात सर आता एकतीस डिसेंबरला आम्ही ठरवणार नवीन वर्षात कसं काय करायचं, कसं आयुष्य जगायचं, कशा पद्धतीने करायचं. आणि मित्रांनो, असं ठरवण्यामध्ये ठरवण्यामध्ये नाही ठरवत, याच्यातच आयुष्यातला वेळ चालला आपला. आणि आज जर तुम्ही विचार केला, ज्या वयात पण तुम्ही असणार, असं आपण बरंच वेळ ठरवलं आणि असं ठरवलं, आजपर्यंत जर बघितलं हा वय आपलं कसं गेलं हे पण आपल्या लक्षात आलं नाही. आपल्या आयुष्यातला एवढे वेळ कसे गेले, एवढे दिवस कसे गेले हे सुद्धा आपल्याला जाणवणार नाही. मित्रांनो, एक स्टोरी सांगायला आवडेल. एक स्टोरी एवढी सुंदर आहे, ती स्टोरी जर तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला कळेल की आपल्या आयुष्यातला वेळ कसा जातो आणि आपल्या लक्षात पण येत नाही. स्टोरी अशी आहे की एक लहान मुलगा असतो चार वर्षाचा. ह्या चार वर्षाच्या मुलाचं, त्या बाळाचं त्याच्या आजोबावरती खूप प्रेम असतं. आजोबा आणि त्या नातवाचं एवढं घट्ट प्रेम असतं एकमेकावरती. झोपताना आजोबासोबत, जेवताना आजोबासोबत, फिरताना कुठेही बाहेर जाताना आजोबासोबत. आणि एवढी घट्ट मैत्री असताना त्या एक वेळेस बगीचाला जात असताना फिरताना, त्या फिरताना आजोबा त्या मुलाला प्रश्न करतात, बेटा तू माझ्यावरती एवढा प्रेम करतो, माझ्यासोबत एवढा असतो, पण एक प्रश्न विचारू तुला? मुलगा म्हणतो, आजोबा विचारा. आजोबा मुलाला प्रश्न करतात. आजोबा बोलतात की बेटा तू एवढा मला प्रेम करतो, पण उद्या जर मी मेलो, ह्या जगातनं मी गेलो, तर तू माझी आठवण काढशील की नाही? तो लहानसा मुलगा, त्याला त्या प्रश्नाचं काहीही कळत नाहीये, कारण तो लहान बाळ असतं, त्याच्या समजण्याच्या वरची गोष्ट असतं. तरी तो मुलगा आजोबाला विचारतो, आजोबा खरंच जर असं झालं तर मी तुमची आठवण कशी काढू, मला सांगाल? आजोबा त्यावर सांगतात, बेटा ज्यावेळेस या जगातनं मी निघून जाईल आणि तुला माझी आठवण येईल त्यावेळेस तू एक करायचं, आपल्या घराच्या अंगणात यायचं आणि अंगणात येऊन आकाशाकडे बघायचं, चंद्राकडे बघायचं, आकाशाकडे बघायचं आणि चुटकी वाजवायची अशी तीन वेळेस. तू चुटकी वाजवली आकाशाकडे बघून, त्यावेळेस मी समजून जाईल तुला माझी आठवण आलेली आहे. आणि हा किस्सा त्या मुलाला काहीच कळत नाही, कारण ते लहान असतं, पण त्याच्या डोक्यात फिट्ट बसतं आजोबांनी काय सांगितलं. असं करता करता नेक्स्ट इयरमध्ये, पुढच्या वर्षामध्ये ते आजोबा एक्सपायर होतात. आजोबा एक्सपायर झाल्यानंतर त्या मुलाचं वाढदिवस येतो काही काला दिवस कालांतरानं काही दिवसांनी, आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी घरातली सजावट केली जातं त्याच्या वाढदिवसाला मनवण्यासाठी. आणि सगळी घरातली सजावट केल्यानंतर, केक वगैरे सगळं ठेवल्यानंतर केक कट करायचा, मुलगा कट करायला उचलतो तसं त्याला आजोबाची आठवण येतं आणि आजोबाच्या आठवणमध्ये तो शांत होतो आणि केक कट न करता असंच तो बाहेर निघतो. घराच्या बाहेर जातो, अंगणात जातो, आकाशाकडे बघतो आणि तीन वेळेस अशी चुटकी वाजवतो. दोन मिनिटं स्तब्ध होतो आणि दोन तीन मिनिटानंतर तो परत येतो आणि केक काटतो आणि त्याचा वाढदिवस साजरा होतो.
असं त्याचं अजून दुसरा वाढदिवस येतो, म्हणजे वयाच्या सहाव्या वर्षी. असा तिसरा, चौथा, पाचवा, सहावा करता करता त्याचा दहावा वाढदिवस येतो आणि दहाव्या वाढदिवसाला सेम घरामध्ये सगळं सजवलं जातं, केक आणलं जातं आणि केक कट करायच्या वेळेस त्या मुलाला परत त्याच्या आजोबाची आठवण येतं. आणि आठवण येतं, एवढी आठवण येतं की तो केक कट करायचा थांबतो आणि तिथल्या तिथं तो ढसा ढसा आजोबांच्या आठवणीत रडायला लागतो. रडता रडता आई आवाज देतं, पप्पा आवाज देतात की बेटा केक कट कर, सगळी लोक जमलीत, वेळ निघत चालली. तो केक कट करत नाही आणि रडत असतो, ढसा ढसा रडत असतो आजोबांच्या आठवणीमध्ये. मग मुलगा आजोबांनी सांगितलेली गोष्ट पाळत असतो. तो केक कट न करता बाहेर जातो, घराच्या बाहेर जातो आणि अंगणात उभा राहतो आणि अंगणात उभं राहून तो परत आकाशाकडे बघतो आणि आकाशाकडे बघून तो तीन वेळेस अशी चुटकी वाजवतो. चुटकी वाजवल्यानंतर त्याला क्लिक होतं, आजोबांनी मला असं का सांगितलं? काय क्लिक झालं सांगाल? मी सांगतो मित्रांनो, ज्या वेळेस त्या मुलाचं पहिला वाढदिवस आला, आजोबा एक्सपायर झाल्यानंतर त्याचं वय किती होतं? त्यावेळेस त्याचं वय होतं पाच वर्षाचं. आज त्या मुलाचा दहावा वाढदिवस साजरा होतो, म्हणजे आजोबा मेल्यानंतर दहावा वाढदिवस साजरा होतो, म्हणजे साधारणतः ही दहा वर्ष त्याच्या आयुष्यातली कशी गेली? चुटकी सरसे. आपल्या आयुष्यातला सुद्धा असा चुटकी सरसे वेळ जातो आणि आपल्या लक्षात पण येत नाहीये. मित्रांनो, माझी रिक्वेस्ट आहे, नवीन वर्ष नवीन वर्ष हे करायचं हे करायचं ठरवा. वेळ आहे आज, आत्ता, परत नाहीये. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना की आयुष्यातला वेळ, आयुष्याचे वीस वर्ष, आयुष्याचे पंचवीस वर्ष, आयुष्याचे तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष कशी गेली न बघता बघता आजही आपल्याला कळत नाही, आजही आपल्याला लक्षात येत नाही मित्रांनो. म्हणून आयुष्याचा एक एक दिवस हा जात असताना त्याची इन्कॅशमेंट झाली पाहिजे. म्हणून ठरवा आणि ठरवून प्रॉपर सगळ्या गोष्टी करा.